पुण्य श्लोक अहिल्याबाई होळकर जयंती निमित्त चांदोड गिरीश महाजन यांची पत्रकार परिषद दिसत आहेत बऱ्याच दिवसापासून तर आगामी काळात ते आमच्या जवळच आहेत ते आमच्या जवळच आहेत चव्हाण यांनी आधी सांगितलं की आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत निवडणुका समोर आहेत आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत वीस वर्षापासून वाट बघा वेट वॉच नाही हा तो त्यांचा प्रश्न त्यांनी काय म्हणावं काय म्हणू नये पण मला वाटतं अशा पद्धतीने बोलणं अशा पद्धतीने एवढं चारित्र्यावर कोणाचा आरोप करणं म्हणजे समोर दिसत आहे की त्यांनी कशा पद्धतीने चॅटिंग केलेलं आहे व्हिडिओ चॅटिंग केलेलं आहे कशी मागणी केलेली आहे पैशांची पैसे दिले नाही हुंडा दिला नाही किंवा नाही तर मग तुझ्या भावांना मी बघून घेईल त्यांना मी कॉलेज तिकडे जावं लागतं यावं लागतं म्हणजे अशा पद्धतीने दादागिरी करून हुंडा मागितला त्याचे पुरावे सगळे असताना आणि मग नंतर स्वतःच्या बचावासाठी निर्लज्ज पण आता कळस आहे मला वाटतं हा अशा पद्धती स्टेटमेंट करणं त्या वकिलालाही थोडी लाज वाटली पाहिजे त्याच्या घरामध्ये या बहिणी मुली आहेत अवकाळी पावतला पूर्व पाऊस आल्यामुळे कोणाला कल्पना म्हणजे अनेक ठिकाणी आपण बघितलं असेल की विक्रमी पाऊस त्या ठिकाणी पडला आणि म्हणून नुकसान निश्चित झालेलं आहे शहरांमध्ये झालेला आहे ग्रामीण भागात झालेलं आहे शेती झालंय घरांची पडझड झालेली आहे त्या संदर्भामध्ये सर्व पंचनामे करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदय महसूल मंत्री, मंत्री यांनी सर्व अधिकाऱ्यांना दिनाध्यक्ष दिलेल्या आहेत असं कोणी राहणार नाही की त्याचं कांद्याचं नुकसान झालेलं आहे कुठे फळबागांचं नुकसान झालेलं आहे आणि त्याला मदत मिळत नाही सर्वांचं नुकसानीचे पंचनामे होऊन त्यांना नियमानुसार जे काही मदत आहे ते तात्काळ शासनाकडून मिळणार मला वाटतं अतिशय निर्लज्जपण आता कळस आहे मला असं वाटतं म्हणजे एका मुलीचा एवढा छळ झाला तिला एवढी मारठोक झाली तिच्या अंगावर एवढ्या तीस तीस खुणा आहेत आणि बिचारी त्यात ती गेली एवढा म्हणजे सगळ्यांच्या डोळ्यात पांढरणारा विषय असताना अशा पद्धतीने वकिलांनी तिच्या चारित्र्यावर बोलावं घाणे आरोप करावे मला वाटतं यापेक्षा दुर्दैव वा असू शकत नाही असू शकत नाही मला वाटतं यांचं तर काय करावं काय त्याच्या चौकटी आहेत आम्ही मंत्री आम्हाला बोलता येत नाही पण अशा पद्धतीने आरोप करताना त्यांना थोडीफार लाज वाटली पाहिजे कालफड्यात मारण काडीने मारण हा काही गुन्हा नाही मला वाटतं मुली मुली असतील त्यांच्या असतील आज श्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती देशभरामध्ये दे, राज्यभरामध्ये दे आपण सगळे साजरे करत आहोत आणि त्या निमित्ताने आज चांदवटला की उपराजधानी अहिल्यादेवी होळकरांची या ठिकाणी आहे हा राजवाडा या ठिकाणी आहे हा रंगमहल म्हणून या ठिकाणी ओळखला जातो अतिशय सुंदर असा सुबक असा म्हणजे आपण कल्पनाही करू शकत इतकं सुंदर काम कोरीव काम अतिशय तीनशे वर्षापूर्वीच या ठिकाणी राजवाड्यामध्ये आहे त्या रंगमहलामध्ये आहे आणि आज इथे येण्याचा योग आला अतिशय सुंदर कार्यक्रम नियोजन आमचे आमदार राहुलजी आहेर रासलीवाल कार्यकर्ते त्यांनी या ठिकाणी केलं आणि आज राजघराण्यातले सर्व वंशज त्यांचे मग इंदोरचं राजघराणा असेल असेल ते हो सर्वजण आज मला वाटतं शंभर वर्षानंतर एकत्रित आलेले आहे पहिल्यांदा या ठिकाणी आलेले आहेत त्याचा आम्हाला निश्चित या ठिकाणी आहे बोला मला वाटतं त्यासाठी पुरेसा निधीचा निधीची तरतूद सुद्धा आम्ही या ठिकाणी केलेली आहे काम सुद्धा सुरू आहे मी मान्य आमच्या हर साहेबांना आमदार न विचारलं मधल्या काळामध्ये जो कॉन्ट्रॅक्टर होता तो क्वालिटीचं काम करत होता त्यावर थोडा वाद झाला आणि त्यामुळे ते काम थांबवलेलं आहे पण निश्चित यात जतन केलं जाईल So what the killer?